उपस्थित हा भूमिपूजन समारंभ या ठिकाणी पार पडला आहे. सर्व ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी संत ज्ञानेश्वर महाराज रेडेश्वर समाधी भूमीमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. या राज्याचे उपमुख्यमंत्री फटकेवाल्यांना माळवा, या राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब यांचं या पुण्यनगरीमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. त्याचप्रमाणे या राज्याचे सहकार मंत्री माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब, त्याप्रमाणे या तालुक्याचे भाग्यविधाते आमदार माननीय अतुलदादा बेनके यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पवित्र पावन पुण्य भूमीमध्ये आज या ठिकाणी बेल्हे प्रादेशिक नळ पाणी पुरवठा योजना उद्घाटन काम आणि त्याचप्रमाणे पाईपलाईन योजनेचे उद्घाटन या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब, त्याच निमित्तानं सहकार मंत्री सन्माननीय दिलीपराव वळसे पाटील साहेब, त्याचप्रमाणे जिल्हा तालुक्याचे भाग्यविधाते आमदार सन्माननीय अतुलदादा बेनके यांचे या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. तमाम आमच्या आळे, संतवाडी, कोळवाडी, वडगाव सर्व ग्रामस्थांच्या वतीने दादांचे आणि सहकार मंत्री साहेबांचे मनापासून या ठिकाणी सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. त्याचप्रमाणे शिरूर विधानसभा मतदारसंघाचे माजी खासदार सन्माननीय शिवदादा आढळराव पाटील साहेब, त्याचप्रमाणे जुन्नर तालुक्याचे माजी आमदार सन्माननीय शरददादा सोनवणे साहेब यांचे या ठिकाणी उपस्थित लाभली, त्यांचाही या ठिकाणी मनापासून सहर्ष स्वागत. बेल्हे प्रादेशिक नळ पाणी पुरवठा योजना भाग क्रमांक एक आणि भाग क्रमांक दोन, त्याचप्रमाणे चिल्हेवाडी बंदिस्त पाईपलाईन प्रकल्प उर्वरित टप्पा.
तर अकराला पैसे आम्ही आता इथं काय करायचं? फुलं फेकायची. जयंत दिलीपराव कुठे? आता काय करतो? काय आता कुठे जायचं? इथं नारळ फोडायचं ना. ठीक आहे, इथं आज पण फोडू, पण इथं जेवलंय तर फोडू ना.
याच्यावर कशाला?
बेल्हे प्रादेशिक नळ पाणी पुरवठा योजना भाग क्रमांक एक आणि भाग क्रमांक दोन, त्याचप्रमाणे चिलेवाडी बंदिस्त पाईप प्रकल्प उर्वरित टप्पा क्रमांक एक आणि दोन या दोन्ही प्रकल्पासाठी खऱ्या अर्थानं एकशे पंधरा कोटी रुपयाचा भरघोस निधी या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय नामदार अजितदादा पवार साहेब यांनी दिल्याबद्दल मी आमच्या वळसे पाटील साहेब यांचे या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. शिरूर लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार सन्माननीय शिवाजीदादा आढळराव पाटील साहेब, त्याचप्रमाणे जुन्नर विधानसभा मतदारसंघाचे सन्माननीय आमदार अतुलदादा बेनके, त्याचप्रमाणे माजी आमदार सन्माननीय शरददादा सोनवणे या सर्वांचे या ठिकाणी सर्व ग्रामस्थ उपस्थित ग्रामस्थांच्या वतीनं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. खऱ्या अर्थानं चिलेवाडी ही बंदिस्त प्रकल्प योजना आमच्या पूर्व जनतेला या ठिकाणी लाभदायक आहे आणि खरं तर आमच्या शेतकऱ्याचं हित ओळखून या ठिकाणी दादांनी भरघोस असा निधी दिला आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना या ठिकाणी.
नमस्कार सरपंच महाराज. चला चला रे.
चला मागे मागे वा. मागे मागे मागे. मोबाईल मोबाईल मागे या, मागे.
हो धोडपकर, ते ह्याचं किती किती एकराची आठमाही आहे का बारमाही आहे? रब्बी आणि खरीप काय दहा हजार एकर, पण एक टी एम सी पाणी
चला तिकडे, चला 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 तिकडे नको.
ते काम कुणाला मिळालं? चांगलं आहे का?
मागे वा, मागे वा सगळ्यांनी. थोडं मागे मागे वा, थोडं मागे वा, मागे वा, मागे मागे वा.
कारण महाराज चांगलं थोरात थोरातांशिवाय पुढे काहीच आहे. कोणाचं? चिलेवाडीचं. आणि आपलं?
सेट होऊन घ्या, सेट होऊन घ्या.